हॅलो, तर इथे मी निघाले आहे संक्रांतीच्या छोट्याशा खरेदीसाठी. तर माझं इथे लुक चेंज झालंय, कळलंय का तुम्हाला बघा आणि कुठल्या लुकमध्ये बरी वाटते ते पण सांगा. तर मार्केटमध्ये आल्या आल्या अगोदर आपले काही यूट्यूब फॅमिलीचे सबस्क्रायबर ताई भेटल्या होत्या. त्यानंतर मग इथे खरेदीसाठी आलो तर पाहिजे तसे काही स्टॉल लागले नव्हते, दोन तीन ठिकाणीच काही लागलेले होते ज्या ज्याच्यामध्ये काही प्लास्टिकच्या जास्त गोष्टी होत्या. आणि ह्या वेळेस प्लास्टिक घेणं अवॉइड करायचं होतं. मागच्या वेळेस भरपूर कमेंट आलेल्या मला की स्टीलचं वापरा किंवा मग उपयोगाला येणाऱ्या काही गोष्टी द्या, त्याच्यामुळे मग स्टीलवर जास्त फोकस केलं. तसं तर संक्रांत तर आता आठ दिवसावरतीच आली, पण मार्केटमध्ये काय माहिती काहीच गर्दी नव्हती. आता काही स्टॉल लागले नव्हते, एक दोन ठिकाणीच काही लागलेले होते. चिनी मातेची इथे काय मी बरणी वगैरे बघितला. त्याच्यानंतर मग साडीच्या खरेदीसाठी आलो इकडे, साडी घेतली. ह्यावेळेस मला काठपदराची साडी नव्हती घ्यायची. आता कुठली साडी घेतलेली आहे त्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केला, नक्कीच जाऊन बघा. पूर्ण कालची जी शॉपिंग आहे त्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आहे तो. त्याच्यानंतर मग इथे कॅफेमध्ये आलो होतो, घरूनच प्रक्षिताला ठरवून म्हणजे म्हणून आलेलो होतो की जाऊयात म्हणून, तरच ती सोबत येते, नाहीतर मग घरीच राहायचं बोलते. त्याच्यामुळे मग इथे.